नमस्ते, आपण पाहत आहात gramvikas ई सेवा चॅनल. आपले gramvikas ई सेवा टीमतर्फे हार्दिक स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे शासकीय सोयी ऑब्लिक सुविधांकरता शपथपत्रांऐवजी स्वयंघोषणापत्र व कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित प्रती स्वीकारण्याबाबत. <clears throat> Maharashtra शासन सामान्य प्रशासन विभाग <clears throat> शासन निर्णय क्रमांक प्रसुधा 1614/345/प्रक्र 71/18 अ, शासन निर्णय दिनांक 9 मार्च <clears throat> 2015. ह्या शासन निर्णयाची प्रस्तावना आहे. शासकीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादी शासकीय संस्थांकडून नागरिकांना विविध अनुज्ञप्ती, दाखला व शासकीय सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतात. याकरिता अर्जासह विहित नमुन्यातील शपथपत्रे सादर करावी लागतात. तसेच मूळ कागदपत्रांच्या राजपत्रित अधिकारी ऑब्लिक विशेष कार्यकारी अधिकारी इतर सक्षम अधिकाऱ्यांनी साक्षांकित केलेल्या प्रती सादर कराव्या लागतात. यामुळे नागरिकांना होणारी असुविधा दूर करण्यासाठी शासकीय कार्यालयांमध्ये शपथपत्र, प्रमाणपत्र तसेच साक्षांकित प्रतीऐवजी शक्य तेथे स्वयंघोषणा प्रमाणपत्र तसेच स्वयंसाक्षांकित प्रती स्वीकृत करण्याची एक कार्यपद्धती अंमलात आणण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या अधिपत्याखालील सर्व शासकीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य इत्यादी शासकीय संस्थांमध्ये विविध दाखले, अनुज्ञप्ती व इतर शासकीय सेवा सुविधा प्राप्त करून घेण्याकरिता नागरिकांना सादर करावे लागणारे शपथपत्र तसेच मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्रे यांच्या राजपत्रित अधिकारी, विशेष कार्यकारी अधिकारी इत्यादी सक्षम अधिकाऱ्यांनी साक्षांकित केलेल्या प्रती सादर कराव्या लागतात. परिणामी नागरिकांची गैरसोय होते. ही गैरसोय दूर करण्याकरिता प्रचलित कार्यपद्धती अधिक सुलभ करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. संदर्भाधीन शासन निर्णय अधिक्रमित करून सर्व शासकीय कार्यालये, स्थानिक स्वराज्य इत्यादी शासकीय संस्थांमध्ये शपथपत्र ऐवजी स्वयंघोषणापत्र व प्रमाणपत्रे कागदपत्रांच्या साक्षांकित प्रती ऐवजी स्वयंसाक्षांकित प्रती स्वीकृत करण्यासंदर्भात पुढील प्रमाणे निर्देश देण्यात येत आहेत. अ. शपथपत्र ऐवजी स्वयंघोषणापत्र स्वीकारणे. शासकीय कामकाज तसेच सेवा सुविधांकरता अनेक शासकीय कार्यालयांकडून अर्जांसह शपथपत्रांची मागणी करण्यात येते. जेथे जेथे विद्यमान कायदा नियम याद्वारे शपथपत्र अर्जांसह सादर करणे आवश्यक आहे तेथे शपथपत्र सादर करणे आवश्यक राहील. मात्र जेथे अशा प्रकारे शपथपत्र बंधनकारक नाही तेथे शपथपत्राची मागणी करण्यात येऊ नये.
त्या सर्व प्रकरणी शपथपत्राऐवजी स्वयंघोषणापत्र घेण्यात यावे. स्वयंघोषणापत्र प्रपत्र अ प्रमाणे राहील. ब. मूळ प्रमाणपत्रे, कागदपत्रे यांच्या साक्षांकित प्रतीऐवजी स्वयंसाक्षांकित प्रती स्वीकारणे. शासकीय कामकाज तसेच शासकीय सेवा सुविधा करिता अर्जासह मूळ प्रमाणपत्रांच्या कागदपत्रांच्या प्रती राजपत्रित अधिकारी, विशेष कार्यकारी अधिकारी, इतर सक्षम अधिकाऱ्यांनी साक्षांकित केल्यानंतर स्वीकारल्या जातात. जेथे जेथे विद्यमान कायदा नियम याद्वारे अशा साक्षांकित प्रतीची आवश्यकता आहे तेथे अशा साक्षांकित प्रती सादर करणे आवश्यक राहील. मात्र जेथे अशा प्रकारे साक्षांकन बंधनकारक नाही त्या सर्व प्रकरणी स्वयंसाक्षांकित प्रती स्वीकारण्यात याव्यात. तेथे साक्षांकित प्रतीची मागणी करण्यात येऊ नये. मात्र स्वयंसाक्षांकित प्रतीसह त्यांच्या सत्यतेबाबत स्वयंघोषणापत्र सादर सोबत जोडलेल्या प्रपत्र ब प्रमाणे घेण्यात यावे. क. वरील दोन्ही स्वयंघोषणापत्रे साध्या कागदावर करता येतील, त्याकरता न्यायिक कागदाची आवश्यकता नाही. ड. स्वयंघोषणा प्रमाणपत्रावर नागरिकाने जर चुकीची खोटी माहिती दिल्यास त्याबाबत संबंधित नागरिकावर भारतीय दंडविधान मधील तरतूद तसेच इतर अधिनियमातील तरतुदीनुसार योग्य ती कारवाई केली जाईल असा स्पष्टपणे उल्लेख विहित नमुन्यातील अर्जामधील अटी व शर्तीमध्ये करण्यात यावा. ई. स्वयंघोषणा प्रमाणपत्रावर संबंधित नागरिकाचे सुस्पष्ट तसेच अलीकडच्या काळातील छायाचित्र फोटो असावे. उपलब्ध असल्यास त्यावर संबंधित नागरिकाचा आधार क्रमांक देखील नमूद करण्यात यावा. 3. नागरी सुविधा केंद्र. अ. राज्यातील सर्व नागरिक सुविधा केंद्र, महा ई सेवा केंद्र, सेतू केंद्र इत्यादी केंद्रामधील वरील परिच्छेद 2 प्रमाणे स्वयंघोषणापत्र व कागदपत्रांच्या स्वयंसाक्षांकित प्रती व त्यांच्या सत्यतेबाबत स्वयंघोषणापत्र स्वीकारण्याची कारवाई करावी. ब. शपथपत्राऐवजी स्वयंघोषणापत्र व स्वयंसाक्षांकित प्रती संदर्भात स्वयंघोषणापत्र हे अर्जाचाच भाग राहतील, ते साध्या कागदावर घेण्यात यावे, त्यासाठी न्यायिक कागदाची आवश्यकता नाही. क. नागरी सुविधा केंद्र, महा ई सेवा केंद्रामार्फत देण्यात येणाऱ्या सेवांकरिता विकसित केलेल्या संगणकीय प्रणालीमध्ये महा ऑनलाईन ने आवश्यक त्या सुधारणा कराव्यात व त्याचा अहवाल माहिती तंत्रज्ञान विभागास तात्काळ सादर करावा. 4. सर्व मंत्रालयीन प्रशासकीय विभागांनी त्यांच्या अधीनस्थ कार्यालयांना वरीलप्रमाणे कारवाई करण्याचे निर्देश त्वरित द्यावेत. 5. हा शासन निर्णय माहिती व तंत्रज्ञान, सामान्य प्रशासन विभाग यांच्या सहमतीने निर्गमित करण्यात येत आहे. हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय अप्पर मुख्य सचिव यांच्या स्वाक्षरीने हा शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. आपणास आदरपूर्वक विनंती की आपण अद्यापही gramvikas ई सेवा चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे. तसेच डिस्क्रिप्शनमध्ये gramvikas ई सेवा संकेतस्थळाची लिंक तसेच यापूर्वी प्रसारित केलेल्या व्हिडिओंची लिंक आपल्या सुलभतेसाठी दिलेली आहे. त्यावर क्लिक करून आपण मागील व्हिडिओ आपण बघू शकतात. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समधील संकेतस्थळावरील लिंकवर क्लिक करून आपण शासन निर्णय अधिसूचना परिपत्रक प्राप्त करून घेऊ शकतात. आजचा विषय आणि व्हिडिओ आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावी. तसेच विषय आवडल्यास आपल्या सहकाऱ्यांना माहिती शेअर करण्यास विसरू नका. gramvikas ई सेवा टीमतर्फे आपले खूप खूप आभार. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. धन्यवाद.